जय हिंद मित्रांनो. सो आज आपण आलो आहे arviचा विकास बघासाठी. सो तुम्हाला माहीत आहे, काल आपल्या arviमध्ये अतिक्रमणाची कारवाई झाली आणि अतिक्रमणाची कारवाई झाली हे ठीक आहे, बट arviचा विकास कसा झाला हे आपल्याला बघायचं आहे. तुम्ही बघू शकता, हा आहे arvi ते पुलगाव रोड. या रोडची कंडिशन एवढी खराब आहे साली, म्हणजे लाज वाटते की हा आपल्या arviचा रोड आहे. सो मित्रांनो, काल साली अतिक्रमणाची स्पीड एवढी खतरनाक होती, ती स्पीड जर सरकारनं आपला arvi ते पुलगाव रोड बांधण्यात दाखवली असती तर आज खूप सारे ॲक्सिडेंट टाळले असते. म्हणजे ॲक्सिडेंटसाठी हा रोड जबाबदार आहे. हा रोड ज्यांनी नाही बांधला 5 वर्षामध्ये ते लोकं जबाबदार आहे आणि आपले arviचे पॉलिटिशियन जबाबदार आहे, कारण arviचे पॉलिटिशियननी अजूनपर्यंत arvi ते तळेगाव रस्ता पूर्ण नाही केला आहे आणि एवढी खराब हालत आहे arviची. आणि मी जेव्हा आष्टीमध्ये गेलो तेव्हा आष्टीचा रोड एकदम टनाटन होता. असं वाटते साली आष्टी मोठा तालुका आहे, arvi लहान तालुका. सो असं आहे. चला तर बघूया की arviचा विकास अजून समोर कसा आहे.
चलिए भैया चलते हैं छत्रपति शिवाजी महाराज का आशीर्वाद लेने के लिए. अगर वीडियो में आ ही गए तो arvi टू पुलगांव का विकास भी देख लीजिए. तो भैया ये है arvi टू पुलगांव रोड का विकास. तो चलिए अभी चलते हैं मराठी के ऊपर.
घंटा I love arvi. ज्या प्रकारे I love arvi या बोर्डाची साईज कमी आहे, त्याच प्रकारे arviच्या विकासाची स्पीडसुद्धा कमी आहे. त्याचं स्पष्ट उदाहरण म्हणजे arvi ते पुलगाव रोड आणि arvi ते तळेगाव रोड. त्याला 5 वर्ष झाले, अजूनही arvi ते तळेगाव रोड व्हायचा आहे. आपला जो मेन रोड आहे हा वाला छत्रपती शिवाजी चौक ते बस स्टँडपर्यंत, त्याचा विकास अजूनही व्हायचा आहे. त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे सांगा मला.